नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, DESHPANDE AYURVED या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. धर्मशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत पवित्र अशी मानली गेलेली दुर्वा नावाची जी वनस्पती आहे तिच्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र अशी मानली गेलेली जी दुर्वा आहे तर धर्मशास्त्राने तिला बरंच महत्त्व दिलेलं आहे. तर फक्त गणपती पूजेसाठी किंवा गणेश चतुर्थीलाच ही दुर्वा वापरली जाते का, फक्त याचं धार्मिक महत्त्व आहे की आरोग्यासाठी काही उपयोग आहे त्याचे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही दुर्वा वनस्पती जी आहे तिचं शास्त्रीय नाव सायनोडॉन डॅक्टिलॉन असं आहे. संस्कृतमध्ये सुद्धा या वनस्पतीला वेगवेगळी पर्यायी नावं दिलेली आहेत. दुर्वा, अमृता, शतपर्वा अशी नावं आपल्याला आयुर्वेदिक ग्रंथामध्ये आढळतात. तर ही दुर्वा वनस्पती जी आहे ती पावसाळ्यामध्ये आपल्याला सर्वत्र आढळते. उन्हाळ्यामध्ये मात्र ही अगदी कमी प्रमाणात मिळते, परंतु याची मुळं जी आहेत ती जमिनीखाली टिकून असतात, त्यामुळेच या वनस्पतीला अमृता असं म्हणतात. आता गुळवेल नावाची जी वनस्पती आहे ती सुद्धा अशीच तिचं कांड लावलं वगैरे की लगेच येते. त्याच पद्धतीनं ही दुर्वा पण आहे. ही वनस्पती कधी मरत नाही, त्यामुळे तिला अमृता असं म्हणतात किंवा अमृता समान गुण या दोन्ही वनस्पतींचे असतात, जे आपल्या शरीरातले सगळे धातू टिकवून ठेवण्यासाठी, धातूंची वाढ होण्यासाठी आणि रसायन कार्य करण्यासाठी उपयोगी पडतात, म्हणून याला अमृता असं म्हणतात. तर या वनस्पतींमध्ये प्रकार जर बघायला गेलो आपण तर या वनस्पतीचे साधारण दोन प्रकार आपल्याला आढळतात. पहिली म्हणजे आपल्याला सगळ्यांच्या परिचयाची असणारी हिरवी जी आहे ती दुर्वा आणि दुसरी जी आहे ती पांढरी दुर्वा ह्याच्यामध्ये मिळते. तर दोन्हीचे सुद्धा आयुर्वेदिक उपयोग ग्रंथामध्ये दिलेले आहेत, परंतु जास्त प्रमाणात आढळणारी हिरवी दुर्वा जी आहे तर ती आपण वापरत असतो. ही दुर्वा वनस्पती जी आहे तर या वनस्पतीचं पंचांग औषधामध्ये वापरलं जातं. पंचांग म्हणजे या वनस्पतीचे सगळे पाची भाग जे आहेत ते वापरले जातात. या वनस्पतीचे गुण जर आपण बघितले तर दुर्वा या चवीला मधुर आणि कषाय रसाचे आहेत, म्हणजे थोड्याशा तुरट आणि गोडसर अशा पद्धतीचे आहेत. त्याचं वीर्य जे आहे ते थंड वीर्य थंड आहे, म्हणजे शीत आहेत त्या दुर्वा. त्याचबरोबर त्या लघु म्हणजे पचण्यासाठी अत्यंत हलक्या आहेत. तर या पद्धतीनं आपल्याला औषधामध्ये दुर्व्याचा वापर करून घेता येतो. दुर्वा ही जी वनस्पती आहे त्याचा औषधी उपयोग आपण बघत असताना आपल्या बाह्य उपयोग आणि अभ्यंतर उपयोग अशा दोन्ही पद्धतीनं आपल्याला या दुर्व्याचा वापर करून घेता येतो. तर बाह्य उपयोग जर आपण बघितले तर ही दुर्वा जी आहे, शरीरात कुठेही आपल्या आग होत असेल किंवा दाह होत असेल तर या वनस्पतीची पेस्ट करायची, म्हणजेच कल्क करायचा. दुर्वा थोडीशी ठेचून घ्यायची, थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि ती जी पेस्ट आहे ते ती आपल्याला ज्या जागेवर आग होती आहे त्या जागेवर ती वनस्पती लावायची, तिची पेस्ट लावायची आणि एखादं सुती कापड किंवा बँडेज बांधून ठेवायची. आपल्याला होणारी आग ह्याच्याने कमी व्हायला मदत होते. आपलं समजा डोकं दुखत दुखत असेल, म्हणजे पित्तामुळे ज्या वेळेला डोकं दुखतंय, डोकं गरम होतंय, त्यावेळेला कपाळावरती आणि डोक्यावरती अशी जर ती दुर्वाची पेस्ट आपण बांधून ठेवली तर तो त्रास कमी व्हायला मदत होते. या दुर्वा ज्या आहेत त्या अत्यंत शीत म्हणजेच थंड आहेत, तर शरीरात कुठेही दाह होत असताना आपण त्याचा वापर बघितलेला आहे. शरीरात कुठेही जखम झाली असेल, त्यातून स्राव येत असेल, जनरली तो रक्तस्राव असताना त्याच्याबरोबर पित्ताचा अनुबंध असतो, त्यामुळे दुर्वाचा रस आपण जर तिथं लावला किंवा त्या दुर्वाच्या रसाने तिथं जर तिथं जर धावन केलं तर ती जखम भरून यायला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा वापर होतो. दुर्वा या कलर आणि कॉम्प्लेक्शन आपलं वाढवण्यासाठी किंवा शरीरात एखादी जखम झाली किंवा तिथं स्कार राहिलेला आहे तर तो नाहीसा करण्यासाठी म्हणून त्याचा वापर आपल्याला एक्सटर्नली सुद्धा करून घेता येतो आणि अभ्यंतर पद्धतीने दुर्वाचा रस वापरला तर त्याचा सुद्धा आपल्याला फायदा होतो. तर सगळ्यात महत्त्वाचा ह्याचा उपयोग जो आहे तो बाहेरून लावण्यासाठी जेव्हा नागिण झालेली असते, हर्पिस झोस्टर असं आपण ज्याला म्हणतो, त्या आजारामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वेदना आणि प्रचंड दाह आपल्या शरीरामध्ये होत असतो. तर असं असताना दुर्वाचा रस काढायचा आहे त्याच्यामध्ये पाणी घालून, त्यानंतर थोडीशी तांदळाचं पीठ त्यामध्ये कालवायचं आहे आणि ती जी पेस्ट तयार होते ती ती जी ती पेस्ट आहे ती जिथे जिथं आग होते किंवा जिथे जिथं ते व्रण आहेत त्या ठिकाणी लावल्यामुळे ती आग नाहीशी व्हायला मदत होते, तिथली जखम भरून येते आणि ला नागिण लवकर बरी होण्यासाठी त्याचा फायदा होतो. पित्तामुळे डोकं दुखत असेल त्यावेळेला आपण दुर्वाच्या रसाचं नस्य सुद्धा वापरू शकतो. त्याचबरोबर जेव्हा नाकातून रक्त येत असतं, ज्याला बोलीभाषेमध्ये घोणा फुटणं असं म्हणतात, त्याला ऊर्ध्वग रक्तपित्त असं आयुर्वेदिक भाषेमध्ये म्हटलं जातं, तर त्यावेळेला दुर्वाचा रस काढायचा आहे आणि तो दोन थेंब किंवा चार थेंब ह्याच्यामध्ये नाकामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर त्या रसाचा आपण गाईच्या तुपामध्ये तूप बनवू शकतो, ज्याला दुर्वा घृत असं म्हणतात, तर ते सुद्धा आपण नाकामध्ये थोडे दिवसापुरतं घालून शरीरातली उष्णता कमी करू शकतो. नासागत रक्तपित्त जे आहे ते थांबवू शकतो. वारंवार जर तहान लागत असेल तर दुर्वाचा रस घेतल्याने ही वारंवार लागणारी तहान जी आहे ती कमी व्हायला मदत होते. ज्या स्त्रियांना हेवी ब्लिडिंग होतं मेन्सेसच्या वेळेला तर त्यांच्यासाठी दुर्वाचा रस जर पोटातून घेतला तर त्याचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो.
पोटातली आग कमी व्हायला मदत होते. बऱ्याच वेळेला लघवीच्या जागेला जी आग होत असते तर किंवा दहायुक्त मूत्रप्रवृत्ती होत असते त्यावेळेला दुर्वाचा रस घेतला तर ही सगळी लक्षणं कमी यायला मदत होतात. त्याचा डोस जो आहे तो साधारण दहा एम एल वीस एम एल पासून तीस एम एल पर्यंत आपण घेऊ शकतो. या दुर्वा गर्भाशयाला बल्य असं काम करतात. गर्भाशय पोषक आहेत आणि गर्भाशयाला आलेला शिथिलपणा दूर करण्यासाठी ह्याचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. त्यामुळं ज्या गर्भिणी स्त्रिया आहेत त्यांनी दुर्वाचा रस घेतला एका व्यवस्थित विशिष्ट मात्रेमध्ये दहा एम एल ते वीस एम एल पर्यंत तर शरीरातली उष्णता कमी होण्यासाठी मदत होते, गर्भाशय व्यवस्थित राहतं आणि मन शांत राहतं. प्रकृती पित्ताची न होता कफाची प्रकृती होण्याकडे कल जास्त वाढतो. त्याचबरोबर तापातली जी उष्णता आहे तर ती सुद्धा कमी होण्यासाठी या दुर्व्याचा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. धन्यवाद.